आमच्या ज्येष्ठ सहकारी, आमच्या ज्येष्ठ मैत्रीण भगिनी या ठिकाणी आज आलेले आहेत. त्यांच्या सन्मानासाठी आम्ही या ठिकाणी सहभोजन आयोजित केलेलं आहे. मालतीताई कट्टी त्या आलेल्या आहेत, त्यांच्यासाठी आम्ही इथे सहभोजन आयोजित केलेलं आहे. त्या सुरुवातीला एक भजन म्हणणार आहे. आपण त्यांचं सर्वांतर्फे स्वागत करूया आणि तुम्ही अशाच नेहमी आमच्याकडे येत जा, आम्हाला आनंद वाटतो. मालतीताई कट्टी आता भजन म्हणणार आहेत.
भजनाचाही आनंद.
हो.
खूप दिवसांनी ऐकायला मिळालं.
आस्वाद घ्या म्हणा, आस्वाद.
हो, आस्वाद घ्या. वा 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 वा.
<laughs>
आला शंकराचा वार, आला शंकराचा वार, बाईनी धरिला सोमवार, बाईनी धरिला सोमवार. श्रावण मासात होतो शंभूचा जय जयकार, श्रावण मासात होतो शंभूचा जय जयकार. आला शंकराचा वार, आला शंकराचा वार, बाईनी धरिला सोमवार, बाईनी धरिला सोमवार. श्रावण मासात होतो शंभूचा जय जयकार, श्रावण मासात होतो शंभूचा जय जयकार. शिवदर्शनाचा लागला मला छंद, शिवदर्शनाचा लागला मला छंद, तुझे नाम घेता मला होतो आनंद, तुझे नाम घेता मला होतो आनंद. करशी भक्तांचा उद्धार, शिवमहिमा अपरंपार, करशी भक्तांचा उद्धार, शिवमहिमा अपरंपार. श्रावण मासात होतो शंभूचा जय जयकार, श्रावण मासात होतो शंभूचा जय जयकार. आला शंकराचा वार, बाईनी धरिला सोमवार, श्रावण मासात होतो शंभूचा जय जयकार, श्रावण मासात होतो शंभूचा जय जयकार. भोलेनाथ दर्शनाची फारच घाई, भोलेनाथ दर्शनाची फारच घाई, तुझ्या दर्शनासाठी येते पायी पायी, तुझ्या दर्शनासाठी येते पायी पायी. वंदिते मी वारंवार, द्यावी मजला चमत्कार वंदिते मी वारंवार, द्यावी मजला चमत्कार. श्रावण मासात होतो शंभूचा जय जयकार. श्रावण मासात होतो शंभूचा जय जयकार. आला शंकराचा वार, बाई मी धरिला सोमवार. श्रावण मासात होतो शंभूचा जय जयकार. श्रावण मासात होतो शंभूचा जय जयकार. भोलेनाथ तुला आता एकच मागण, भोलेनाथ तुला आता एकच मागण.
करते ना.
सुख शांती नांदू दे रे दर्शना येईन. सुख शांती नांदू दे रे दर्शना येईन. तुझा जप मी करणार वाईन बेल फुल हार. तुझा जप मी करणार वाईन बेल फुल हार. श्रावण मासात होतो शंभूचा जय जयकार. श्रावण मासात होतो शंभूचा जय जयकार. आला शंकराचा वार, आला शंकराचा वार. बाई मी धरिला सोमवार, बाई मी धरिला सोमवार. श्रावण मासात होतो शंभूचा जय जयकार. श्रावण मासात होतो शंभूचा जय जयकार. श्रावण मासात होतो शंभूचा जय जयकार. भोलेनाथ महाराज की जय.